प्रोटीन, कॅल्शियम, फायबरने भरपूर snacks मुलांच्या टिफिनसाठी, जाता येता खाण्यासाठी किंवा टाइमपास म्हणून खात असाल तर त्यासाठी. snacks बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि कुठेही तेल न वापरता आपण एकदम हेल्दी snacks बनवणार आहोत. सुरुवातीला अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत आणि बदाम लो फ्लेमवरती 1 मिनिटं फक्त भाजून घ्यायचे आहेत. बदाम वापरायचे नसतील तर शेंगदाणे किंवा फुटाणे सुद्धा वापरू शकता. 1 मिनिटं बदाम भाजल्यानंतर याच्यामध्ये फक्त 3 ते 4 चमचे साखर टाकलेली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि साखर वितळेपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. इथे साखरेऐवजी गूळ सुद्धा वापरू शकता. कंटिन्यू मिक्स केल्यानंतर साखर इथे सुरुवातीला एकमेकाला चिटकायला लागते किंवा साखरेचे छोटे छोटे गोळे होण्यास सुरुवात होते आणि नंतर सर्व साखर कॅरमलाइज होईल किंवा मेल्ट होईल किंवा वितळेल. इथे साखर पूर्ण वितळलेली आहे आणि बघत असाल एकदम ब्राऊन कलर साखरेचा झालेला आहे. आता इथे अर्धा चमचा साजूक तूप टाकायचं आणि तूप टाकल्यानंतर फक्त सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची. आणि बदामचं मिश्रण गरम आहे तोपर्यंतच एखाद्या ताटामध्ये किंवा पेपरवरती तीळ टाकायचे. तर इथे मी तीळ हलकेसे भाजून थंड करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती हे बदाम टाकून घ्यायचे आहेत. आता इथे सर्व बदाम टाकून झाल्यानंतर बदाम गरम आहे तोपर्यंतच पेपरच्या मदतीने बदामला तीळ चिटकवून घ्यायचे आहेत. इथे चमच्याचा वापर करून सुद्धा बदाम स्प्रेड करू शकता, मिक्स करू शकता. बदाम खूप गरम आहेत म्हणून पेपरच्या मदतीने या पद्धतीने सर्व तीळ बदामला लावून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर हाताने मिक्स करायचं आणि हे बदाम थंड होऊ द्यायचे. बटर पेपर असेल तर बटर पेपर वापरला तरी चालेल. आणि बघा इथे सर्व बदामला तीळ चिटकलेले आहेत आणि आता हे बदाम स्प्रेड करून फॅनखाली फक्त 10 ते 15 मिनिटं थंड करून घ्यायचे. आणि इथे बघा बदाम मस्त कडक झालेले आहेत. ज्यावेळेस आपण साखरेमध्ये बदाम मिक्स करतो त्यावेळेस बदाम आतून एकदम क्रिस्पी बनतात आणि सुकल्यानंतर ते बाहेरून सुद्धा एकदम क्रिस्पी आणि कडक तयार होतात. आणि फ्राय केलेल्या बदामची चव मुळातच खूप छान लागते. त्याच्याबरोबर साखर आणि तीळचं कॉम्बिनेशन खूपच छान लागतं. एकदम कुरकुरीत हे बदाम तयार होतात. मुलांच्या छोट्या डब्यामध्ये आपण बराच वेळेस बिस्किट, चॉकलेट देतो, त्याऐवजी या पद्धतीने बदाम बनवून देऊ शकता. आता दुसरा स्नॅक्स आयटम बनवणार आहोत. त्यासाठी 1 चमचाभर साजूक तूप गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा भाजून सालं काढलेली शेंगदाणे सुद्धा तुम्ही वापरू शकता. शेंगदाणे मस्त तळल्या गेल्यानंतर याच्यामध्ये अगदी पाव वाटी बारीक पातळ पातळ कापलेला गूळ टाकलेला आहे. गूळ पटकन मेल्ट होतो, साखर मेल्ट होण्याला थोडासा टाईम लागतो. आता इथे गूळ टाकला, गूळसुद्धा मेल्ट झाला की गूळ थोडासा घट्ट चासणी फॉर्ममध्ये येईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. गुळाची चासणी इथे थोडीशी नरम राहिली तर शेंगदाणेसुद्धा कडक होणार नाहीत, म्हणून थोडासा वेळ देऊन गूळ कडक होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे गुळाऐवजी साखर वापरू शकता, मात्र शेंगदाण्यांबरोबर गुळाचं कॉम्बिनेशन छान लागतं म्हणून मी इथे गूळ वापरलेला आहे. पुन्हा एखाद्या बटर पेपरवरती तीळ स्प्रेड करायचे. हे सुद्धा तीळ भाजून थंड करून घेतलेले आहेत. भाजलेले तीळ वापरायचे म्हणजे त्या तिळांचा त्रास होत नाही. आणि त्याच्यावरती गुळातील शेंगदाणे टाकायचे. गूळ मिक्स झाल्यानंतर लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे म्हणजे शेंगदाण्यातील चासणी परफेक्ट तयार होते. आणि पुन्हा पेपरच्या मदतीने सर्व शेंगदाण्यांना तीळ लावून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खूप गरम आहेत म्हणून या पद्धतीने जर आपण तीळ लावले तर बघा हाताला चटके बसत नाहीत. आणि थोडंसं थंड झालं की पुन्हा हाताने मिक्स करत हे शेंगदाणेसुद्धा फॅनखाली थंड करून घ्यायचे आहेत. माझ्याकडून इथे थोडासा गूळ जास्त पडलेला आहे आणि शक्यतो गूळ कमी वापरायचा. आणि बघत असाल शेंगदाण्यांची सालं निघायला सुरुवात झालेली आहे. आणि इथे बघा एकदम शेंगदाणे थंड झाल्यानंतर कुरकुरीत तयार झालेले आहेत. फक्त जो आपण याच्यामध्ये गूळ वापरलेला आहे तो एकदम कडक होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा किंवा शेंगदाण्यामधील जो गूळ आहे त्याची चासणी परफेक्ट करून घ्यायची. आता हे शेंगदाणेसुद्धा एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे म्हणजे नरम पडत नाहीत. बऱ्याच वेळेस या पद्धतीच्या वस्तू हवेतील संपर्कामुळे लगेच नरम पडतात म्हणून बटर पेपर लावलेल्या एखाद्या डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचे आणि महिनाभर या पद्धतीचे स्नॅक्स बनवून एन्जॉय करू शकता. आता इथे बघा एकदम कुरकुरीत टेस्टी कॅल्शियमने भरपूर शेंगदाणे तीळ तयार आहेत. आता इथे तिसरा स्नॅक्स बनवण्यासाठी फक्त अर्धा चमचा साजूक तूप गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे साखर आणि 2 चमचे कापलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही फक्त गूळ वापरू शकता किंवा साखर वापरू शकता. तुपामध्ये गूळ आणि साखर मेल्ट करून घ्यायची. गूळ पटकन मेल्ट होतो, साखर मेल्ट होण्यास थोडासा वेळ लागतो. तिळाचे लाडू करतो त्या पद्धतीने गुळाची चासणी तयार झाली की याच्यामध्ये आपले आवडतात ते ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तर इथे बघा चासणीचा थोडासा ब्राऊन कलर झालेला आहे आणि याच्यामध्ये आता मी फुटाणे टाकलेले आहेत. फुटाणे मुळातच भाजलेले असतात. मी या फुटाण्यांची फक्त सालं काढून घेतलेली आहेत आणि गुळामध्ये फुटाणे फक्त मिक्स करून घ्यायचे आहेत. 2 मिनटं लो फ्लेमवरती फुटाणेसुद्धा मिक्स करून घ्यायचे. फुटाण्यांना सगळ्या साईडला गूळ आणि साखरेचं कोटिंग झाल्यानंतर हे फुटाणेसुद्धा तिळामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे लक्षात ठेवायचं, तीळ आपल्याला भाजून थंड करूनच घ्यायचे आहेत. कच्चे तीळ खाल्ले तर बऱ्याच जणांना पोटाचे त्रास होतात, म्हणून तीळ नेहमी वापरताना भाजून वापरायचे. मी इथे जे गावठी तीळ असतात ते वापरलेले आहेत. तुमच्याजवळ व्हाईट कलरचे पॉलिश तीळ असतील तर ते वापरले तरी चालतील. आता इथे सुद्धा फुटाणे गरम आहे तोपर्यंतच तीळवरती टाकून घ्यायचे. आणि इथे पॅन बघा एकदम क्लीन झालेला आहे, अजिबात पॅनला कुठलंही बॅटर चिटकून राहत नाही. बऱ्याच जणांना वाटतं व्हिडिओमध्ये खूप बडबड करतात, मात्र काही जणांना किंवा जे नवीन आहेत त्यांना छोट्या छोट्या गोष्टी माहीत नसतात, म्हणून बारीक सारीक टिप्स सांगण्याचा प्रयत्न करत असते.
आता इथे तीळवरती फुटाणे टाकून स्प्रेड करून घेतले आणि सर्व फुटाण्यांना तीळ लावून घेतले. बदाम, शेंगदाणे, फुटाणे तुम्ही ज्याला गुळाची साखरेची कोटिंग करणार असाल करू शकता. फक्त गरम आहे तोपर्यंत तिळामध्ये मिक्स करायचे, म्हणजे तीळ पटकन चिटकतात. तर इथे बघा फुटाणेसुद्धा थंड करून घेतलेले आहेत. फक्त थंड होण्यासाठी 10-15 मिनिटं लागतात आणि आवाजावरून तुम्हाला समजलं असेल की फुटाणेसुद्धा चांगले कुरकुरीत झालेले आहेत. मुलांच्या टिफिनला काही तेलकट देण्यापेक्षा या पद्धतीच्या वस्तू दिल्या तर मुलांच्या तब्येतीसाठी खूप महत्त्वाचं असतं. शिवाय थंडीचे दिवस आहेत, मुलांना कॅल्शियम, प्रोटीन याची खूप गरज असते. आणि शाळेत जाताना मुलांच्या मोठ्या टिफिनबरोबर छोट्या टिफिनमध्ये या पद्धतीच्या वस्तू दिल्या तर मुलं शाळेत इतर मुलांच्या मदतीने सर्व टिफिन फिनिश करतात आणि अशा वस्तू मुलं आवडीने खातात, कारण गोड आहे आणि चवदारसुद्धा आहेत आणि अजिबात तेलकट नाही, हेल्दी आहे. सगळ्या घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या वस्तू आहेत. या 3 स्नॅक्सपैकी तुम्हाला कुठला स्नॅक्स आवडला ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. बदाम, शेंगदाणे, फुटाणे यातील जी वस्तू आवडली ती वस्तू तुम्ही ते स्नॅक्समध्ये वापरू शकता आणि आपल्या आवडीनुसार साखर किंवा गुळाचं कॉम्बिनेशन त्याला देऊ शकता. तुम्ही सुद्धा खाऊ शकता आणि आवर्जून मुलांच्या टिफिनला या वस्तू द्यायच्या आहेत. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.